दाभाडी हत्या प्रकरणाचा उलगडा, डॉक्टर पतीच निघाला पत्नीचा खुनी. बुलढाणा जिल्ह्यात खळबळ उडवणाऱ्या दाभाडी हत्या प्रकरणाचा अखेर उलगडा झाला असून या घटनेमागे मृत महिलेचा पतीच असल्याचे उघड झाले आहे. डॉक्टर गजानन टेकाळे यांनीच पत्नी माधुरी टेकाळे यांची हत्या केल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. 19 जानेवारी रोजी बुलढाणा जिल्ह्यातील दाभाडी येथे एका घरात दरोडा पडल्याची घटना समोर आली होती. यात माधुरी टेकाळे यांचा संशयास्पद मृत्यू झाला. प्राथमिक तपासात दरोडेखोरांनी झटापटीदरम्यान त्यांचा खून केला असावा असे वाटत होते. मात्र पोलिसांनी सखोल तपास केल्यावर धक्कादायक माहिती उघड झाली. हा दरोडा नव्हता, तर पती गजानन टेकाळे यांनीच हा बनाव रचून पत्नीची हत्या केल्याचे समोर आले आहे. पोलीस तपासानुसार डॉक्टर गजानन टेकाळे यांचे अनैतिक संबंध होते. पत्नी माधुरी या त्यात अडथळा ठरत असल्याने त्यांनी तिला संपवण्याचा कट रचला. प्रथम त्यांनी माधुरी यांना ॲसिडिटीच्या औषधाच्या नावाखाली झोपेच्या गोळ्या दिल्या आणि त्यानंतर उशीने तोंड दाबून हत्या केली. नंतर आपली बाजू लपवण्यासाठी त्यांनी घरात दरोड्याचा बनाव रचला. या प्रकरणाची चौकशी करताना पोलिसांना अनेक विसंगती आढळल्या. घरातून कोणत्याही प्रकारचे मौल्यवान साहित्य चोरीला गेले नव्हते. तसेच झटापटीचे कोणतेही ठोस पुरावे मिळत नव्हते. यामुळे पोलिसांनी तपासाची दिशा बदलून संशयित गजानन टेकाळे यांच्यावर लक्ष केंद्रित केले. कसून चौकशीनंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. या खळबळजनक हत्याकांडानंतर पोलिसांनी डॉक्टर गजानन टेकाळे यांना अटक केली आहे. आता पुढील तपास सुरू असून या प्रकरणात आणखी कोणाचा सहभाग आहे का याचाही शोध घेतला जात आहे. बुलढाणा जिल्ह्यात या घटनेने मोठी चर्चा सुरू असून डॉक्टरांसारख्या सुशिक्षित व्यक्तीकडून घडलेला हा अमानुष प्रकार समाजासाठी धक्कादायक ठरत आहे.